नमस्कार मंडळी, सध्या सिनेसृष्टीत जणू काही लग्नाचे वारे सुरू झाले आहे. एका पाठोपाठ एक जोडपं लग्नबंधनात जोडलं जात आहे. त्यातच मराठी तसेच हिंदी चित्रपटसृष्टीत आपली छाप उमटवणारे दिग्गज अभिनेते म्हणजे उदय टिकेकर यांची मुलगी स्वानंदी टिकेकर ही देखील काल लग्नबंधनात अडकली आहे. तिचा लग्नातील मराठमोळा लूक प्रचंड प्रेक्षक वर्गाला भावला आहे. तर चला आपण पाहू नक्की तिने कशी रंगरांगोटी केली आहे. स्वानंदी टिकेकर आणि आशिष कुलकर्णी यांचा काल विवाह सोहळा संपन्न झाला. अनेकांना या दोघांच्या लुकविषयी उत्सुकता होती. तर स्वानंदीने लग्नातील दोन्हीही साड्या पैठणी नेसल्या होत्या. पिवळी साडी आणि जांभळी साडी असे रंग निवडत तिने लग्नाचा लुक पूर्ण केलाय. तर आशिषने देखील यावेळी पारंपरिक धोतर आणि कुर्ता घातला आहे. स्वानंदी आणि आशिष यांनी आपल्या नावाचा आनंदी असा हॅशटॅग बनवला असून दोघेही खूप आनंदात दिसत आहेत. आनंदीने लग्नाची जांभळी साडी नेसली असून त्यावर गोल्डन रंगाचं उपरणं घेतलं आहे. तसेच बोल्ड आणि जाड अशा गोल्डन ज्वेलरीची निवड केली आहे. तसेच नाकामध्ये मोठी अशी मोत्याची नथ परिधान करून नऊवारी लूक पूर्ण केला आहे. कपाळावर चंद्रकोर लावत मराठमोळ्या लुकची अजून चार चांद लावले आहेत. तर मंडळी, मराठमोळ्या अभिनेत्रीचा लग्नातील मराठमोळा पेहराव कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि या नवदाम्पत्यास आपल्या मराठी सफर Taryanchi या यूट्यूब चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.